असदुद्दीन औवीसी यांनी जय फिलिस्तान हा नारा का दिला आणि कशासाठी दिला हा प्रश्न भारतीय जनतेसमोर उपस्थित झालेला आहे. त्यांनी माध्यमासमोर बोलत असताना असं स्पष्ट केलं की मुझे जो कहना था मैंने कह दिया, जय भीम जय मीम जय फिलिस्तान अशा पद्धतीची घोषणा दिल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि त्याच्यावर प्रतिसवाल असा केला माध्यमासमोर की फिलिस्तानच्या संदर्भामध्ये महात्मा गांधी यांचे विचार काय होते हे तुम्ही जाणून घ्या, असा त्यांनी एक प्रश्न केला. मग देशासमोर किंवा लोकांसमोर असा प्रश्न निर्माण होतो की महात्मा गांधीचे फिलिस्तानच्या संदर्भामध्ये नेमके काय विचार होते. तर महात्मा गांधी यांनी 26 नोव्हेंबर 1938 मध्ये हरिजन या त्यांच्या पत्रामध्ये एक लेख लिहिला होता the Jews म्हणून. तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की फिलिस्तानमध्ये जे फिलिस्तान आहे ही अरबाची कंट्री आहे किंवा अरबांचा देश आहे. क्रांतिकारी जय भीम Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करत आहे. विषय असा आहे की संसदेमध्ये शपथविधी घेत असताना एमआयएम चीफ असदुद्दीन औवीसी यांनी जय भीम जय मीम जय फिलिस्तान अशा पद्धतीचा नारा दिला.
Shri Asaduddin Owaisi.
नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद, फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं असदुद्दीन ओवैसी, जिसे Loksabha का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह के नाम से हल्फ उठाता हूँ कि मैं भारत के आइन पर जो क़ानून के बमूजब तय पाया है एतक़ाद रखूँगा, उसका वफ़ादार रहूँगा. मैं भारत के इक़्तिदार आला और सालमियत को बरक़रार रखूँगा और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूँ इसके फ़राइज़ और वफ़ादारी से अंजाम दूँगा. जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर.
म्हणजेच जय फिलिस्तान हा नारा देऊन आपल्या देशामध्ये या संदर्भात उलट सुलट चर्चा आहे किंवा मोठ्या प्रमाणात हंगामा सुरू आहे. तर जय फिलिस्तान हा नारा देऊन असदुद्दीन ओवैसी यांनी देशाचं लक्ष किंवा जगाचं लक्ष आपल्यावर केंद्रित केलेलं आहे असंच दिसून येत आहे. असदुद्दीन ओवैसी यांनी जय फिलिस्तान हा नारा का दिला आणि कशासाठी दिला हा प्रश्न भारतीय जनतेसमोर उपस्थित झालेला आहे. त्यांनी माध्यमासमोर बोलत असताना असं स्पष्ट केलं की मुझे जो कहना था मैंने कह दिया, जय भीम जय मीम जय फिलिस्तान अशा पद्धतीची घोषणा दिल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि त्याच्यावर प्रतिसवाल असा केला माध्यमासमोर की फिलिस्तानच्या संदर्भामध्ये महात्मा गांधी यांचे विचार काय होते हे तुम्ही जाणून घ्या, असा त्यांनी एक प्रश्न केला. मग देशासमोर किंवा लोकांसमोर असा प्रश्न निर्माण होतो की महात्मा गांधीचे फिलिस्तानच्या संदर्भामध्ये नेमके काय विचार होते. तर महात्मा गांधी यांनी 26 नोव्हेंबर 1938 मध्ये हरिजन या त्यांच्या पत्रामध्ये एक लेख लिहिला होता the Jews म्हणून. तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं की फिलिस्तानमध्ये जे फिलिस्तान आहे ही अरबाची कंट्री आहे किंवा अरबांचा देश आहे आणि त्या फिलिस्तानमध्ये यहुदियांना थोपणं किंवा यहुदियांना तिथं बसवणं हे बिलकुल मानवतेच्या खिलाफ आहे. ज्या पद्धतीनं ब्रिटन किंवा इंग्लंड इंग्रजाचा आहे, फ्रान्स आहे, फ्रान्स नागरिकांचा आहे, त्याच पद्धतीनं फिलिस्तान हे अरबी लोकांचं आहे आणि त्यामुळेच त्या ठिकाणी यहुदी लोकांना बसवणं हे म्हणजे मानवताच्या खिलाफ आहे किंवा जबरन थोपवणं हे निश्चितच काय आहे म्हणजे चुकीचं आहे, असं स्पष्ट मत महात्मा गांधी यांनी the Jews या लेखामध्ये म्हणजे हरिजन या पत्रामध्ये 26 नोव्हेंबर 1938 मध्ये याबाबत स्पष्ट लिहिलं होतं. त्याच पद्धतीनं आपलं मत व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं, मी जर जर्मन असतो आणि यहुदी असतो, म्हणजे जर्मन नागरिक यहुदी असतो, तर मी त्या ठिकाणी म्हणजे त्यांना स्पष्ट सांगितलं असतं, त्यांच्या म्हणजे जे अन्याय अत्याचार यहुदी लोकांवर झाला होता त्या ठिकाणी मी स्पष्ट सांगितलं असतं की ज्या पद्धतीनं जर्मन लोकांचं हे घर आहे, म्हणजे लंबे चौडे जर्मन लोकांचं ज्या पद्धतीने हे जर्मन घर आहे त्याच पद्धतीने माझं सुद्धा हे घर आहे आणि तुम्ही मला कशाही पद्धतीने हटवण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्यावर किती अन्याय अत्याचार केला, गोळ्या घातल्या तरी मी ही जर्मनी सोडायला तयार होणार नाही, अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि फिलिस्तानमध्ये यहुदी लोकांना बसवणं याच्या बाबतीत महात्मा गांधी यांचे विचार काय होते, स्पष्ट होते. अरबी लोकांवर हा काय होईल, अन्याय होती. आणि त्यांनी स्पष्ट दुसऱ्या एक गोष्ट स्पष्ट सांगितली की यहुदी लोकांना दुसरा देश कशासाठी पाहिजे, जर यहुदी लोकांना फिलिस्तान शिवाय दुसरी जागा जर नसती तर कदाचित त्यांनी तो देश सोडला असता का, असाही प्रश्न त्यांनी निर्माण केला. आणि फिलिस्तान पाहिजे आणि दुसऱ्या देशात बी जागा पाहिजे किंवा ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला जिथं राहतात, कारोबार करतात किंवा खातात पितात त्या देशामध्ये सुद्धा राहतात, म्हणजे त्यांना दोन देश पाहिजेत का किंवा दुसरा घर मौज करण्यासाठी पाहिजे का, असं देखील स्पष्ट महात्मा गांधी यांनी आपले विचार फिलिस्तीनच्या आणि यहुदीच्या संदर्भामध्ये स्पष्ट केले होते. आणखी त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली होती की यहुदी लोकांबद्दल माझी संवेदना काय आहेत, म्हणजे त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. कारण ज्या पद्धतीने हिंदू लोकांमध्ये छुआछूत किंवा अस्पृश्यतेची भावना विशिष्ट वर्गावर थोपवली जाते किंवा हिंदू लोकांमध्ये अस्पृश्य लोकांना भेदभाव केला जातो, त्यांना म्हणजे शिवलं जात नाही, छुआछूतचा म्हणजे प्रकार केला जातो, त्याच पद्धतीनं ख्रिश्चन लोक यहुदी लोकांना म्हणजे आव्हानी अत्याचार करतात किंवा छुआछूत सारखाच प्रकार आहे आणि तो सुद्धा धार्मिक बाबतीतच आहे, म्हणजे धर्माचा आधार घेऊन अशा पद्धतीने स्पष्ट भूमिका महात्मा गांधी यांनी मांडली होती. आणि म्हणून महात्मा गांधीचे काय विचार होते हे काय काय सांगितलं होतं असदुद्दीन ओवैसी यांनी, म्हणजे जय भीम जय भीम जय फिलिस्तान हा नारा देत असताना म्हणजे मुझे जो कहना था मैंने कह दिया, म्हणजे ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहे त्या ठिकाणचा आवाज उठवण्याचं काम त्यांनी केलंय, अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. आणि याबाबत माझीच नाही तर महात्मा गांधीची सुद्धा भावना काय होती हा स्पष्ट त्यांनी म्हणजे देशासमोर मीडियासमोर सांगितलेला आहे. परंतु आता सध्याच्या भारताचं जे म्हणजे फिलिस्तानच्या संदर्भाबद्दल जे मत आहे किंवा विदेश नीती आहे आपल्या भारत सरकारची, त्या विदेश नीतीच्या खिलाफ हे वक्तव्य आहे का, किंवा भारताच्या म्हणजे भारताच्या संसदेमध्ये जय फिलिस्तान किंवा दुसऱ्या देशाचा नारा देता येतो का, हे या संदर्भामध्ये सर्व नियम तपासले जातील आणि म्हणजे योग्य कारवाई केली जाईल अशा पद्धतीचंच मत किरण रिजिजू असतील किंवा आपल्या देशासमोर व्यक्त होत आहे. या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.